नमस्कार शेतकरी मित्रांनो, थोडंसं जवळ यायला आवाज सगळ्यांना ऐकायला गेला पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वर्धा जिल्ह्यामध्ये जे रायफुली गाव आहे, म्हणजे आता तालुका कुठला येईल?
वर्धा.
वर्धा तालुका, वर्धा तालुका आहे आणि जिल्हा वर्धा आहे. यातला रायफुली गाव आहे. रायफुली गावामध्ये आपण आज इथं आपलं जे एकोणीस झिरो एक आहे टरबूज कावेरीचं हे बघण्याकरिता आलेलं. सर्वप्रथम मी तुम्हाला दादाचा परिचय करून देतो. दादा, आपलं थोडं जोरात नाव सांगाल?
माझं नाव सुभाष उत्तमराव चिखले, राहणार हिंगणघाट,
शेत रायफुली.
शेतरायफुली.
तर शेतकरी मित्रांनो, यांनी आपलं कावेरीचं एकोणीस शून्य एक लावलेलं आहे. हे दादा किती पॅकेट लावले आपण याचे?
हे माझेवाले पंधरा पॅकेट आहे.
आणि दुसऱ्या व्हेरायटीचे
दुसऱ्या वेळेची तेरा पॅकेट आहे.
तेरा पॅकेट आहे. तर जवळपास यांचे अठ्ठावीस पॅकेटची लागवड आहे. आणि लागवड कधीची आहे ही?
हे सोळा जानेवारी.
सोळा जानेवारीची लागवड आहे आणि आज आपलं ची तारीख आहे सव्वीस मार्च, तर जवळपास सत्तर दिवस झालेला आहे. आणि हे नर्सरी करता यांनी डायरेक्ट बी लावलेलं आहे, बरोबर ना?
बी लावलेला आहे.
बीची लागवड आहे याच्यात. तर ही बीची लागवड आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आज आपला प्लॉट बघू शकता. तुम्हाला सेटिंग कसं वाटलं याचं?
सेटिंग जबरदस्त आहे.
एकदम बढिया.
हो, बढिया.
आणि याची कॅनोपी आता मोठ्या साईजचे फळ की काय किती किलोपर्यंत असेल
कॅनोपी पण चांगली आहे. जवळपास सहा किलो, पाच किलो, चार किलो फळ आहे.
पासून फळ आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगतो की एकोणीस झिरो एक लावण्या जर लागवड केली असेल त्याचा पहिला बेनिफिट असा आहे की टनेज चांगलं बसते. मी आतापर्यंत वर्धेतले आणखी पण तुम्हाला काही व्हिडिओ दिले की जे तीस टनापर्यंत पस्तीस टनापर्यंत याचं उत्पादन आलं. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे पण आज असा सत्तर दिवसात झालेला आहे आणि यांच्याकडे पण साईज जवळपास सहा साडेसहा किलोची म्हणजे चार किलोच्या वरचं साईज सगळ्यात जास्तीत जास्त दिसतो आहे. आणि छोटा जो आकाराचे फळ आहे फार कमी आहे आणि त्यातल्या त्यात याला सेटिंग पण चांगलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथून जेव्हा आता हे दहा बारा दिवसानंतर प्लॉट काढतील त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ देईल. परंतु आज यांचं असं म्हणणं आहे की दुसरी जी प्रचलित व्हेरायटी आहे ज्याचं दोन हजार रुपये पॅकेट विकत घेतलं त्याच्यात ना या तुलनेमध्ये काय फरक वाटतो?
खूप फरक आहे त्याच्यात आणि याच्यात. त्याची फळाची साईज लहान आहे आणि सेटिंग थोडी कमी आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, म्हणजे आज जे पॅकेट मिळत नव्हते त्यांनी दोन हजार रुपये पॅकेट काही लोकांनी त्यापेक्षा जास्त पैसे देऊन, कारण नाव होतं ते ते पॅकेट लोकांनी खरेदी केलं, आपले थोडा प्रचार कमी होता. तर शेतकरी मित्रांनो, आज यांच्या शेतामध्ये ते सुद्धा पॅकेट आहे आणि आज आपले पण एकोणीस झिरो एक कावेरीचं लागलेलं आहे. परंतु आज शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की याचं सेटिंग चांगलं आहे, याचं कॅनोपी चांगला आहे आणि फळाचं वेट सुद्धा चांगला आहे. आणि फळाचं वेट चांगलं म्हणजे टनेज चांगलं येईल आणि फळाचं वेट म्हणजे आपल्याला बाजारभाव सुद्धा चांगला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आता जर अजूनही तुम्ही यावर्षी म्हणा की आता जेव्हा हंगामात तुम्हाला लावायचं असेल, जर तुम्ही एकोणीस झिरो एक कावेरीचं लावलं जर नसेल तर तुम्ही आठवणीनं गॅरंटीनं एक कावेरीचं एकोणीस झिरो हे वाण लावा. मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो की जुन्या प्रचलित वाणापेक्षा जवळपास वीस ते पंचवीस टक्के तुम्हाला उत्पादन जास्त मिळेल आणि उत्पादन जास्त म्हणजे तुमचा खिशातला मुनाफा वाढेल. तर शेतकरी मित्रांनो, विश्वास ठेवून कावेरीचं एकोणीस झिरो एक या वाणाची लागवड करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. धन्यवाद.